बंधूंनो, मी अनिल शिंदे आपणा सर्वांचे श्रीकर सीड्स कंपनीतर्फे हार्दिक स्वागत करतो. तर श्रीकर सीड्स कंपनीने जे मार्केटमध्ये मॅरीगोल्ड झेंडूमध्ये जे दोन वाण दिलेले होते, एक ऑरेंजमध्ये श्री येलो आणि पिवळ्यामध्ये श्री येलो या नावाने शेतकऱ्यांनी मार्केट म्हणजे श्रीकर सीड्स कंपनीने वाण आपले विक्रीसाठी उतरवले होते. तर त्याच वाणाची इथे लागवड वर्धा जिल्ह्यातील जे एक प्रसिद्ध गाव आहे की जे त्याचा तालुका कारंजा येतो आणि गावाचं नाव आहे चंदेवानी. या चंदेवानी गावामध्ये म्हणजे जे युवा शेतकरी आहेत ते भरपूरसे युवा शेतकरी या गावामध्ये उच्चतम प्रकारची शेती करून त्या ठिकाणी आपला झेंडूचा ते उत्पादन चांगल्या रीतीने घेत असतात. तर त्याच ठिकाणी आपल्या कंपनीचे श्री येलो आणि श्री ऑरेंज ह्या दोन्ही व्हेरायट्यासुद्धा येथील शेतकऱ्यांनी, युवा शेतकऱ्यांनी लावलेल्या आहे. तर आज आपण प्रत्यक्ष त्यांच्या शेतातसुद्धा आहे. आज आपल्या त्यांच्या शेतावरती आपण पीक पाहणीचा कार्यक्रमसुद्धा आपण इथे आयोजित केलेला होता. जवळ परिसरातील 5 ते 6 गावातील शेतकऱ्यांनी इथे येऊन व्हिजिटसुद्धा केलेली आहे. आणि जे आजच्या याच्यामधील नामवंत कंपन्यांचे जे झेंडू आहे त्याच्यापेक्षा त्यांनी जसं आपल्या श्रीकर सीड्सच्या श्री येलो आणि श्री ऑरेंजला एकदम उच्चतम पसंती दिलेली आहे. तर शेतकरी ज्यांनी शेतकऱ्यांनी लागवड केली आहे ते शेतकरी आपल्यासोबत आहे. तर त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहे की त्यांनी कशा प्रकारे यांची मशागत करून म्हणजे आपली बाग फुलवलेली आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आपण आपलं नाव सांगा, समोर बघा कॅमेऱ्याकडे.
रोशन रामभाऊ मानकर, राहणार चंदेवाणी, वर्धा जिल्हा, जिल्हा वर्धा.
राहणार हां, वर्धा जिल्हा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9834247787.
तर तुम्ही हे जे झेंडूची जे शेती करत आहे तर जवळपास किती वर्ष झाले तुम्हाला झेंडूची शेती करत आहे तुम्ही?
कमीत कमी 6, 7, 8 ते 7 ते 8 वर्ष झाले.
7 ते 8 वर्ष झाले आहे तुम्हाला झेंडू शेती. आता याच्या अगोदर समजा जे 7-8 वर्षापासून तुम्ही शेती करत आहे तर म्हणजे भरपूरशा कंपन्यांचे तुम्ही जे म्हणजे मार्केटमध्ये प्रसिद्ध सर्व व्हेरायटी लावले, आपल्याला नाव नाही घ्यायचं कुठल्या व्हेरायटीचं, पण प्रसिद्ध ज्या व्हेरायटी त्याच्या व्हेरायटी लावून चुकले असेल तुम्ही.
हा, नाही नाही नाही. हम्म, हम्म. वेगवेगळ्या भरपूर साऱ्या व्हेरायटी लावलेल्या आहे.
तर ह्या वर्षी जे तुम्ही लावलेली आहे ही कुठली व्हेरायटी आहे आपल्या शेतामध्ये?
हे श्रीकर सीडची येलो, हां, ऑल येलो आणि ऑरेंज दोन्ही पण लावलेले आहे.
येलो आणि ऑरेंज दोन्ही पण लावले आहे. तर तुम्हाला जे तुम्ही <laughs> जे नवनवीन कंपनीचे वाण लावत होते याच्या अगोदर त्याच्यामध्ये आणि तुम्हाला ह्या श्रीकर सीडच्या ह्या दोन्ही वाणामध्ये तुम्हाला काय फरक वाटला?
नाही, फरक म्हणजे असा आहे की याचं मेंटेनन्स कमी आहे आणि फुलाची साईज चांगली आहे आणि दर्जासुद्धा चांगला आहे आणि उत्पादनसुद्धा चांगलं आहे.
हां हां. तर हे आपण इथे आपल्या इथे किती पॉकेटची लागवड झालेली आहे आपली?
आता मी तर सध्या डेमो म्हणून दोन रेड, दोन लाल कलर आणि दोन पिवळ्या कलरचे असे.
हां हां, लावले. किती तारखेला लागवड झाली असेल एक अंदाजे जवळपास आपली?
ही लागवड आहे जवळपास 15 ते 20 सप्टेंबरच्या दरम्यानची.
सप्टेंबर. आणि लागवड केल्यानंतर आपला झेंडू किती दिवसात चालू झाला?
ऑरेंजवाला पहिले चालू झाला 45 ते 50 दिवसात आणि 55 ते 60व्या दिवशी येलो चालू झाला.
हां हां, आपला येलो चालू झाला.
हां.
आजपर्यंत आपले किती तोडे झालेले आहे या प्लॉटचे? आज दिनांक 16 तारीख ना, आजचे 16 डिसेंबर आहे, तर आजपर्यंत आपले किती तोडे झालेले आहे?
सहावा तोडा आहे झाला.
सहावा तोडा आहे आजचा. तर एवढा आता समजून चला की जवळपास आता मागील 10 दिवसापासून आपण बघत आहे तर वातावरण खूप चेंजेस होत आहे, किंवा ढगाळ वातावरण राहतं किंवा एकदम थंडी पडतात.
हं.
आता शीतलहरही असल्या टाईपमध्ये जसं दिवसभर थंडी हवा चालू आहे वातावरणात, तर त्याच्यामुळे ह्या क्रॉपवरती असं तुम्हाला काही नुकसान झालेलं दिसत आहे का?
हं. थंडी हवा. नाही, तसं काही खूप नुकसान नाही आहे. आता थंडीचा थोडाफार तर होणारच आहे हे, पण नुकसान नाही आहे.
नुकसान नाही आहे म्हणजे.
नाही.
आणि मार्केटमध्ये ज्या टायमाला तुम्ही नेता तर त्या टायमाला तिथे अदर व्हेरायट्या राहत असेल तर त्याच्या तुलनेमध्ये म्हणजे फुल आपलं म्हणजे उचलल्या जाते का मार्केटमध्ये?
हं. हो, खपल्या जातं.
खपल्या जातं. काही रेटची तफावत येते का?
हो.
काही रेटमध्ये कमी जास्त असं?
नाही, आता रेटची कसं आहे, म्हणजे आवकानुसार रेटचा कमी जास्त फरक पडतो.
आपण ना हा फुलाचं जे पाहिल्यावर स्ट्रक्चर आपल्याला जास्त रेट भेटतो का की सेमच रेट
पण फुलाचं नाही, रेट सेम भेटतो किंवा जास्त 2 रुपये 5 रुपये जास्त भेटतो.
जास्त भेटतो जसं किलो मागे?
हं.
आणि जे रोगराई जसा मर विल्टिंगचा जो साऱ्यात मोठा याच्यामध्ये जर प्रॉब्लेम जर आपण बघितला झेंडूमध्ये तर विल्टिंगचा प्रॉब्लेम, मर रोग आपण म्हणतो की झाड पूर्ण सुकून जातं, असं तुम्हाला कुठे आपल्या फील्डमध्ये वाटलेलं आहे का?
हं, हं. नाही, मी जेव्हापासून लावले आहे तेव्हापासून तर मला मर रोगाचं तर नाही वाटलं.
कुठेच नाही. हां,
मर रोग कुठल्याच प्रकारचा नाही वाटला.
नाही असं. बाकी मग तुम्हाला पसंत आला.
हो, बाकी ठीक आहे मला पसंत.
आणि जे गावातील समजा आता तुमचा मेन रोडला प्लॉट लागून आहे, तर जे येणारे जाणारे शेतकरी आहेत तर काय तुम्हाला विचारतात का कुठला लावला झेंडू म्हणून?
हो, विचारतात कोणता झेंडू लावला, काय कुठला आहे, विचारतात.
तर जे शेतकरी पसंती देतात का जसं गावातली, तुम्हाला पसंत आहे?
हो हो हो, पसंती देतात. हो, मला पसंत आहे.
तर पुढल्या वेळेला जर लावायचा झाल्यास तुम्ही कुठला झेंडू लावणार पुढच्या सीझनमध्ये?
मी आता श्रीकर सीटचाच तुमचावाला, श्रीकर सीटचाच लावणार.
श्रीकर सीडचाच लावणार. आणि इतर शेतकरी आता व्हिडिओ आपला यूट्यूबलाच्या माध्यमातून, हां हां, बाकी शेतकऱ्यांना पण तुम्ही सांगाल की श्रीकर सीड कंपनीचं एकदा सीड लावून बघा.
आणि मी बाकीच्यांना पण प्रवृत्त करणार की बुवा तुम्ही लावा बुवा, चांगलं सीड आहे. हां, प्रवृत्त करणार. हां हां, लावून पहा बुवा. हां.
तर आपण शेतकरी बांधव आपण बघू शकता की जे इथे युवा शेतकरी आहे रोशन भाऊ मानकर यांनी जो आपल्या श्रीकर सीडच्या झेंडूबद्दल जो अनुभव सांगितलेला आहे, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना माझी एक विनंती राहील की त्यांनी येणारा जो पुढचा हंगाम आहे त्याच्यामध्ये जसं त्यांनी श्रीकर सीड्स कंपनीचा श्री येलो आणि श्री ऑरेंज या दोन्ही वाणाची लागवड करून त्यांनी कमीत कमी खर्चामध्ये उत्पादन घ्यावं.